जळगाव जिल्ह्यातील अनेक शाळांमधील शिक्षकांचे वेतन तब्बल सहा महिन्यांपासून थकलेले असून त्यामुळे शिक्षकांवर उपासमारीची वेळ येऊन ठेपलेली आहे. कोणतेही आदेश नसताना शिक्षकांचं वेतन थकवण्यात आल्याने या संदर्भात जाब विचारण्यासाठी काल शिक्षकांनी शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले असून यावेळी शिक्षण अधिकारी तसेच वेतन अधीक्षक यांना त्यांनी या संदर्भात जाब विचारला असून आमचे वेतन कधी मिळणार या संदर्भात त्यांनी तब्बल चार तास त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेले होते. दरम्यान शिक्षकांकडून प्रशासनाला सोमवारपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आला असून सोमवारपर्यंत तोडगा न निघाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा शिक्षकांकडून देण्यात आलेला आहे.
मोबाईलला म्हणून तुम्ही डायरेक्ट
नाही हो सर, नाही नाही नाही, असं नाही.
नाही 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 नाही
मॅपिंग मॅडम, मे मध्ये मॅपिंग केली, मॅपिंग झालं.
आपला काय करता? खरं ते खरंच सांगावं लागेल आता तिथं.
जुलैमध्ये मॅपिंग रिजेक्ट आली.
आणि आणि मनोज पाटलांची शाळा आहे असं ऑफिसमध्ये सांगितलं, हशा उडतो तिथे. काय ते काय केलं या माणसाने?
तुम्हाला का आणि दोन मिनिटं थांबा. ज्याच्यात दम असेल ना तुमच्या पाठी राखा जो येतो त्याला म्हणा इथं ये, हा त्याला म्हणा इथं ये.
त्याने येऊन द्या मॅडम, डायरेक्ट हशा ठिकवतो तिथे वेतन पथक कार्यालयाला.
हा, कारण राजकारण करू नका तुम्ही. इथं लोकांना फाशी लावायला लावेल मी. हा, लोकांचा पगार बंद झाला, फाशी लावायला लावेल मी. लोकांना पगार झाला पाहिजे. तर आम्ही सत्तेवर राहून काही कामाचे नाही का मग? विषय एकच आहे. बर, दोन मिनिटं थांबा. तुम्ही पगार टाकणार आहात का नाही याचं उत्तर देऊन टाका, आम्ही इथून चालत जाऊ.
ऐका, माझा काही तुमच्या वैयक्तिक वाद नाहीये किंवा काहीच नाही.
मग पगार का
हो किंवा नाही?
पगार का थांबवले त्याचं उत्तर द्या.
नाही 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 हो हो किंवा नाही?
तीनच शाळा अशा आहेत का?
हा.
मी माझ्या मी पगार बिल समोर
हो किंवा नाही?
थांबा एक मिनिट.
ठेवतो.
थोडं आहे बघा, शांततेत घ्या ना तुम्ही, असं नाही ना.
हे पहा, पगार बिल मी तयार करून ठेवण्याची जबाबदारी माझी इथं आहे, बरोबर? मॅडमांनी मंजुरी दिली तर पगार बिल मंजूर होतात. तुम्ही इथं माझ्यावर रेसवण्याचं काहीच
तुम्ही कन्सुलेट केल्याशिवाय पगार बिल पुढे येत नाही.
बरोबर आहे ना? पण मी ठेवल्यानंतर मग बाकीचा विषय काय?
मग कशाचा विषय?
मी कसं काय माझ माझी
बाकीचा काय विषय पाहिजे तुम्हाला?
मी परिस्थिती मांडून टाकतो की बाबा हे असे जे आले वगैरे आलेले आहेत,
हे असं बोलल्यानं मार्ग निघत नाही.
मॅडम, विषय एकच आहे माझा एकच.
समोर ठेवतो मी. मला काय
मी आतापर्यंत
मार्ग बघा ना, तुम्ही बसले ते बसले मी बसले, आपण मार्ग
हे कसं झालं,
मॅडम यांचं सामान ठीक आहे.
मान्य आम्हाला
गोळी मरणावर पडलीत मॅडम, मरणावर पडले.
किंवा किंवा हा मार्ग नाही
आणि लोकांना हत्या करून दिला मॅडम, काय सांगायला पाहिजे?
तुम्ही थांबा, आपण
मग आधी पहिले मरू, मग त्यांना बाकी.
आज आंदोलन शिक्षणाधिकारी यांच्याकडे करण्यात आले. त्यात शिक्षकांचे सहा महिन्याचे वेतन थांबवलेले आहे. सहा महिन्याचे वेतन कुठल्याही शासनाच्या शासनाने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन <clears throat> बंद करा असे सांगितले नसताना देखील या जळगाव जिल्हा शिक्षणाधिकारी आणि वेतन अधीक्षक यांनी हे वेतन थांबवलेलं आहे.
अ, याच्या पुढे पाच पाच दिवसाचा अल्टिमेटम त्यांना देण्यात आला आहे. सोमवारपर्यंत जर लोकांचे पगार झाले नाही, लोकांची दिवाळी गोड झाली नाही, तर यापुढे आंदोलन छेडण्यात येईल असं त्यांना अ, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की पाच दिवसाच्या आत तुम्हाला आम्ही पगार कन्सुलेट करून देऊ. असं मार्च महिन्यापासून अ, पगार थांबलेले आहेत. मार्च तर आजपर्यंतचे पगार झालेले नाहीत. मग मॅक्झिमम जिल्ह्यामध्ये चार हजार ते पाच हजार लोकांचे पगार यांनी थांबवलेले आहेत. का आज ज्या अ, शाळा होत्या, अ, माध्यमिक विद्यालय बोरगाव असेल, माध्यमिक विद्यालय बोरनार असेल किंवा अ, माध्यमिक विद्यालय पारोळा असेल, या बऱ्याचशा शाळा अ, शाळांचे पगार यांनी रोखलेले आहेत. काय अजून याच्या पुढची व्याप्ती फार मोठी आहे, याच्या पुढचं आंदोलन फार मोठं होणार आहे. येणाऱ्या काळात यांनी जर या दिवाळी लोकांची गोड केली नाही, कुठल्याही प्रकारचे शासनाचे आदेश नसताना बंद शासनाचे आदेश पगार बंद करण्याचे आदेश नसताना देखील यांनी पगार बंद केलेले आहेत. सरप्लस लोकांचे सुद्धा पगार टाकण्याचे शासनाचे आदेश आहेत, तरी देखील यांनी लोकांचे पगार बंद केलेले आहेत. जाणून बुजून शिक्षणाधिकारी आणि वेतन परीक्षा अधीक्षक यांनी ब- हा लावलेला एक कार्यक्रम आहे. आत्म आ- त्यांचे दिवाळी तोंडावर आहे, कालचा दसरा गेला. अ, येणाऱ्या काळात त्या लोकांना अ, वैद्यकीय असेल, घरात अडी अडचणी असतील त्या येत आहेत. त्या अनुषंगाने आमचं एकच म्हणणं आहे, आमची विनंती आम्ही आज केलेली आहे की या लोकांचे पगार तात्काळ अदा करा, नाही केले तर सोमवारी हे सोमवारपर्यंतचा अल्टिमेटम त्यांनी घेतलेला आहे. मंगळवार नंतरचा दिवस हा सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा राहील.